यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन 2024 आणि या मैदानाचा फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानामधील 7 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे, अमोलदादा गायकवाड वरती या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती देवाच्या अमित पाटील सुपणे, सुपणेकरांची या ठिकाणी टिटी पाहिली आणि त्याच्या जोडीला अमोलदादा गायकवाड, साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि शंभू ड्रायव्हर भागावकरांनी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी सन 2024 मैदानातील 6 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर करवडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाया तडसर, सूरज शेटमुळे रेवणगाव याचा घाटमाता एक्सप्रेस सिंगम पाहिला आणि त्याच्या जोडीला संतोष पाटील करवडे, राजू पाटील चिचणे आणि सद्दाम चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि रमेश ड्रायव्हर 32 शिवाकराने त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 5 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर, जीवन ड्रायव्हर रिणाम या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर, पप्पू सेठ अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हरना सत्कार बारसोर दिनेश शेठ गावन उरण बोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 4 नंबरचा मानकरी, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भोतारे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू परतरे कडेपूर, सुधीर दादा परतरे कडेपूर याचा या ठिकाणी उजवीला वजीर पाहिला आणि त्याच्या जोडीला एस के पाटील चिकडे पनवेल, टग्या ग्रुप पुदेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि तेजाची गाडी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स मयूर बाळेश्वर माने घरडकी, साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाळेश्वर माने घरणकी याचा या ठिकाणी हिंद केसरीला मानकरी असला राजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला हेमंत शेठ फुलोरे, साहिल पृथ्वीराज डॉर्ली, बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी, 2 नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भाई पेठ आणि नासाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला नासाय प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव, सचिन शेटकर यांचा या ठिकाणी bakasur आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेटकर वरचे ओले, इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा काळीज माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली bakasur आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन 2024 दुसऱ्या पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसारा संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा पब्लिक किंग तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि लखनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर अभयचवाडीकराने त्याच्या मैदानातील संग्राम केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचा या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय संग्रामसिंह देशमुख भाऊ युवा मंच यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.